तर नमस्कार मंडळी, आज संक्रांत निमित्ताने ना आज बायकोनी ना पुरणपोळ्याचं नियोजन ठेवलेलं आहे. काय ग?
काय?
पुरणपोळ्याचं नियोजन आहे आज.
हा.
तर पहा मंडळी, तुम्ही गॅसवर स्वयंपाक करतात तर ये नाही, अख्खं चुलीवर स्वयंपाक करते. इथं पुरण आहे, कांदा कापून ठेवला भाज्यासाठी, इथं बटाटे घेतले, बटाटा भजी पण करणार आहे. काय ग?
हा.
तर अख्ख्या फॅमिलीसाठी करते ना. पापड बी आणले का?
हा.
अख्ख्या फॅमिलीसाठी आणि ते करते ना, यूट्यूब फॅमिली आणि फेसबुक फॅमिलीसाठी.
हा.
तर बघा मित्रांनो, आज संध्याकाळी तुमच्यासाठी पण करते ती पुरणपोळ्या. तर सगळे आले तर पुरतीन का ग ते?
मग.
पुरतीन का?
हा.
नाही पुरले तर
बरं टाकल.
परत आणण्यावरच आहे ना, 1000 रुपये दे मला, आपण त्यांना हॉटेलमध्ये घेऊन जाऊ.
स्वतःलाच पाहिजे ना.
बघा मित्रांनो, चुलीवर धनाधन धनाधन पुरणपोळीचं चालू आहे. ही बघा, अजून तेवढे पुरणपोळ्या केल्या तरी बी अजून करूच राहिली ती बाई. तर डोक्यात परिणाम होत झाला का नाही? एवढे कायला करते का 15 जण येईन खायला? हा.
15 जणांना लागत नाही का खायला मग?
दाखवते पुरणपोळ्या कसे झाले, एक दाखव बरं.
आता बनवून राहिले ना आता.
तर मंडळी, तुम्ही ना सगळं गॅसवर करत असन, पण ही ना हिने परंपरा सोडलाच नाही राव, चुलीवरच करते ही बाई, आहे ना ग?
मग.
हिचा रीतच आहे बरं का, चांगली करते बिचारी स्वयंपाक.